तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि तुमच्या फायद्याचा आहे. ज्या कोण आपले रिक्षा चालक असतील, पुणे असेल, मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हा व्हिडिओ खूप तुमच्या फायद्याचा आहे. तर सध्या तर ही वाईट वेळ पुणे आणि मुंबई या रिक्षा चालकावरती येऊन ठेपलेली आहे, तुमच्यावरती येऊ शकते. तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही बघत असाल तर आपल्याला याच्या संदर्भात जे काही अपडेट येत असतील तर आपल्या चॅनलवरती कायम येत राहणार आहेत. विषय असा आहे तर पुणे आणि मुंबई स्टार्टिंग पुण्यापासून झालेले आहे आणि आता मुंबईमध्ये सुद्धा हा नियम लागू झालेला आहे की जे कोण रिक्षावाले पार्ट टाईम रिक्षा चालवत असतील, म्हणजे दिवसा काय नोकरी कुठं कंपनीमध्ये किंवा काय सरकारी याच्यामध्ये असेल किंवा कुठेही असेल जॉब करत असतील आणि संध्याकाळी पार्ट टाईम म्हणून रिक्षा चालवत असतील, तर अशा रिक्षा चालकांना RTOने आता असा नियम काढलेला आहे की तुम्ही तुमचे परमिट जमा करायचे आहेत आणि जर जमा नाही केले तर तुमच्यावरती कारवाई होईल. तर मला RTOला हे सांगायचं आहे की तुम्ही परमिट देताना असं विचारलं होतं की तुम्ही कुठं कामाला आहे, कुठं काय आहे हे विचारलं होतं का? तर आपण यातली कुठली चौकशी केली नव्हती. तुम्ही जसं पोलीस व्हेरिफिकेशन मागता बॅचसाठी वगैरे किंवा परमिट देताना, तसं असाही प्रकारची एखादी तुम्ही चौकशी करून नंतरच त्याला अलाव करायला पाहिजे होतं परमिट. तर हे तुम्ही केलेलं नाही. आता लोक गाड्या घेऊन बसलेले आहेत. आता त्या 2.5-3 लाखाची गाडीची किंमत आहे, तर ती गाडी सध्या कुठे विकायची तेही तुम्ही त्यांना सांगा आणि परमिट परत करायचा असेल तर लोकांचे हप्ते चालू असतात. मला RTOला एवढंच सांगायचं की साहेब, जो कोण परमिट घेतो तो त्याची एन्जॉय म्हणून घेत नाही आणि परमिट घेणारा माणूस हा सर्वसामान्यच असतो. तर तुम्ही यांच्यावरती कारवाई करा की जे कोण परमिट घेऊन भाड्याने देतात, रिक्षा शिपने देतात, तर अशावरती तुम्ही कारवाई करा. तर जे असे गैरफायदा घेत असतील परमिटचा त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा, हमखास करा आणि ती झालीच पाहिजे. तुम्ही परप्रांतीय लोकांना परमिट देऊन बसलात, जे आपले स्थानिक आहेत, जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करताना विचार करा. जो कोण परमिट घेतो आणि रिक्षा चालवतो, पार्ट टाइम चालू दे, कसंही चालू दे, कंपनीत जरी कामाला असला तरी त्याला पगार किती असतो, ते 20, जास्तीत जास्त 25, त्याच्या खाली कोण 8 तासाला कंपनीत सर्वसामान्य लोकांना, वर्कर लोकांना कोण पेमेंट देत नाही. त्याच्यात जर तो कोण कारागीर असेल, कोण असेल तर त्याचं 25 ते 30 होऊ शकतं. पण जरी 30 असलं किंवा 35 असलं तरी साहेब एवढ्या ह्याच्यामध्ये त्याचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही शहर ठिकाणी. कारण आता महागाई तुम्ही एवढी करून ठेवलेली आहे, तर पोरांची शाळेची फी, दवाखाने, घरच्यांचं आईवडिलांचं असतं, हे असतं, ते असतं, तेवढ्या तुम्ही जर कंपनीतून 30,000 कमवलेले घर भाडं असतं, एवढ्यात कुठलाही उदरनिर्वाह होऊ शकत नाही. गाडीचा हप्ता 6-7 हजार रुपये गाडीचे हप्ते असतात. तर तुम्ही आता म्हणताय की परमिट तुम्ही जमा करा, तर त्यांनी समजा रिक्षा चालवली तर कुठं बिघडते कुठं, मला एवढंच म्हणायचं आहे. कारण रिक्षावाल्याचं तुम्ही एकदा घरी जाऊन चौकशी करा, त्याच्या मुलाबाळांना विचारा. तो रात्री जो पार्ट टाइम रिक्षा चालवतो तो रात्री 11-12 वाजेपर्यंत रस्त्यावरती असतो. 8 तास ड्युटी करून तो समजा फर्स्टला असेल तर तो 3 वाजता त्याची सुट्टी होते, तो घरी येणार 3-4 वाजता, त्याच्यानंतर तो रिक्षा चालवणार, त्याचे काय 1000-500 होत असतील, होऊ दे ना. 1000-500ने त्याचं जर काय थोडंफार वरचा खर्च निघत असेल, त्याच्या मुलांच्या अपेक्षा असतात, घराचं हे असतं, बायकोच्या अपेक्षा असतात, सर्वांचं जर त्याच्यातून त्याचं होत असेल तर आपल्याला काय प्रॉब्लेम होतोय सर? तर मला एवढंच म्हणायचं आहे, अशा लोकांवरती कारवाई करताना RTOने विचार करायला पाहिजे आणि तुम्ही यांच्यावरती कारवाई खरंच करा. जे कोण असे गैरफायदा परमिटचा घेत असतील, शिपणी देत असतील, काय काय जणांच्या घरात 2-2 3-3 परमिट आहेत. आता लेडीजच्या नावावर पण परमिट काढलेले आहे, पुरुषाच्या नावावर पण परमिट आहे, त्याच्या मुलाच्या नावावर तो परमिट काढतोय आणि मग अशी परमिट ते शिपणी देतात. तर यांच्यावरती कारवाई करा. जे कोण बाहेरचे असतील, त्यांच्याकडचे डॉक्युमेंट नसतील आणि त्यांना अशा काही परमिट दिले असतील तर त्याचं व्हेरिफिकेशन करा आणि त्यांच्यावरती कारवाई करा. पण जे खरोखर मेहनती असतील, जे स्वतः गाडी चालवतात त्यांच्यावरती कारवाई करताना खरंच मला RTO साहेबांना सांगायचं की तुम्ही त्याचा 100% विचार करा आणि जे कोण असे गरजू असतील त्यांच्या पोटावरती पाय आणू नका. तर हा एक प्रकारचा अन्यायच ठरणार आहे त्याच्यावरती. तर तुम्ही कारवाई करायची ती करा, पण असे नियमात राहून करा. जे कोण सरकारी उद्योगावरती असतील, त्यांच्या घरातलं कोण सरकारी उद्योगावरती असेल आणि त्यांच्या घरात परमिट असेल तर अशावरती तुम्ही कारवाई करू शकता. ज्या कोणत्या स्क्रॅप झालेल्या गाड्या असतील किंवा नियमाच्या बाहेर जे कोण परमिट होल्डर असतील किंवा त्याची गाडी पासिंग नसेल किंवा काय जास्त दिवस त्यांनी पासिंग केलेली नसेल किंवा त्याच्या गाडीवरती कुठला खटला असेल, काय कुठला गंभीर गुन्ह्यामध्ये गाडी अडकलेली असेल, जे कोण नियमात राहून मेहनत करत असतील, कष्ट करत असतील तर त्यांच्या पोटावरती खरंच तुम्ही पाय आणू नका. तर आम्ही रिक्षा चालवतो, आम्हाला संध्याकाळी झोप येत नाही, एवढी आमची कंबर वगैरे जाम झालेली असते. तर जो कोण मेहनत करतो तो आपल्या कुटुंबाच्या स्वप्नासाठी, आई वडिलांच्या स्वप्नासाठीच करत असतो आणि त्याच्यातून जर त्याला 1000-500 काय भेटत असतील तर ते त्याची मेहनत असते. जिकडं कुठं तो जॉब करत असेल तिकडं त्याला 15 ते 20 हजार भेटत असतील तर त्याच्यात त्याचं भागत नसेल म्हणून तर तो इकडे रिक्षावरती येतो. आणि त्यांची पण स्वप्न असतात ना, का करू नये माणसाने? माणसाला जर मेहनत करायची असेल तर तुम्ही का अडवताय? परमिट हे काय प्रवाशांच्या सेवेसाठीच आहे, मग तो काय प्रवाशांची सेवाच करतोय ना, फुल टाइम आणि काय पार्ट टाइम काय प्रवाशांची सेवाच करतोय ना. तर तो त्याच्यात कोणता वेगळ्या प्रकारचा काय सेटअप वगैरे काय गैरवापर करत असेल तर तुम्ही कारवाई करा. पण जो प्रवाशांची सेवा करतोय, फुल टाइम केलं आणि पार्ट टाइम केलं काय, जर प्रवाशांची सेवा करत असेल आणि नियमात राहून करत असेल तर मला तर वाटतंय कुठं चुकीचं नाही असं मला तर वाटतंय. तर कारवाई तुम्ही करणार हे नियम तर मला योग्य वाटतोय, पण त्याच्यामध्ये थोडं काही नियम डावलून काही लोकांना सवलत देऊन तुम्ही ह्याची अंमलबजावणी करा. कारण सरसकट हा जर तुम्ही नियम केलात, लागू केलात तर ह्याच्यावरती खूप मोठा परिणाम होईल. अशा नियमाने खूप रिक्षावाल्यांचे कुटुंब रस्त्यावरती येतील आणि देशोधडीला लागतील. तर पोटापाण्याचा प्रश्न आहे साहेब, जगू द्या लोकांना. तर रिक्षावाले सगळेच वाईट नसतात, काही रिक्षावाले गरजू असतात आणि मेहनती असतात आणि दानशूरी असतात, तर काही रिक्षावाले असतात उर्मट, पण अशावरती तुम्ही कारवाई केली तर ठरणार नाही. पण जे मेहनत करतात, जे चांगले नियमात राहून वागतात त्यांना याच्यातून सूट द्यावी अशी माझी इच्छा आहे आणि याचा विचार आपण करावा अशी माझी अपेक्षा आहे. तर चला मित्रांनो, एवढीच माझी इच्छा होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया असतील तरीही कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त रिक्षावाल्यांसाठी आपल्या महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, रजा घेतो. जय महाराष्ट्र.